संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी देवी मंदिरात आठ मार्च रोजी झालेल्या चोरीचा गुन्हा उघडकीस आला आहे. अज्ञात चोरट्यांनी मंदिरांचा दरवाजा व कुलूप तोडून देवीच्या मूर्तीवरील चांदीचे टोप आणि सोन्याचे दागिने असा एकूण चोवीस दशांश चौऱ्याण्णव लाख रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी संगमनेर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर आणि तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे तपास करून तेरा मार्च रोजी सुयोग अशोक दवंगे आणि त्यांच्या साथीदारांचा गुन्ह्यात सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. पोलिसांनी सहा आरोपींना अटक करत सव्वीस दशांश तेरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला असून पुढील तपास सुरू आहे.
संगमनेर तालुक्यातील काकडवाडी येथील महालक्ष्मी मंदिरातील देवीचे अंगावरील सोन्या चांदीचे दागिने साधारण पंचवीस लाखाचे दागिने हे अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेले होते. घटनास्थळाला सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी भेट दिलेली होती आणि स्थानिक गुन्हे शाखेला पण तपासाच्या सूचना दिलेल्या होत्या. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Dhakrao आणि टीम काम करत होती. सर्व C C T V footage आणि इतर गुन्हेगारांची माहिती संकलित करून सदरचा गुन्हा हा सुयोग दवंगे व त्याच्या एकूण चार साथीदारांनी केल्याचं निष्पन्न झालेलं आहे. सदर आरोपितांना गुन्ह्याच्या तपासकामी ताब्यात घेण्यात आलेला आहे. त्यांच्याकडून गेलेला पूर्ण मुद्देमाल हा जप्त करण्यात आलेला आहे. त्या व्यतिरिक्त त्यांनी सिन्नर तालुक्यातील कुंदेवाडी येथील बालाजी मंदिर व वज्रेश्वरी मंदिर या ठिकाणी चोरी केल्याची कबूल दिलेली आहे. त्याच्यातील त्याच्यातीलही मुद्देमाल हा रिकव्हर करण्यात आलेला आहे. साधारण सत्तावीस अठ्ठावीस लाखाचा मुद्देमाल हा आतापर्यंत हस्तगत करण्यात आलेला आहे.
maharashtra T V twenty four करिता जयप्रकाश बागडे, अहिल्यानगर.